नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे अकरा जुलै. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. नंदुरबारच्या काही परिसरात आज पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. दुपारनंतर हा पाऊस असेल. त्यानंतर जळगावच्या परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला जळगावचा दिसतोय या ठिकाणी पावसाची परिस पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मालेगावच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. पाचोरा, जळगाव, खामगाव, चिखली, सिल्लोड, कन्नड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, वैजापूर, श्रीरामपूर या संपूर्ण परिसरात दुपारनंतर मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर वाशिम, हिंगोली, सेलू, पैठण, माजलगाव, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, नाशिक, इगतपुरी, वडा, जुन्नर, कल्याण डोंबिवली, पालघर, डहाणू, सिल्वासा, नाशिक, वडा, इगतपुरी या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, मुंबई, खेड या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, पुणे, दौंड, बारामती, करमाळा, इंदापूर या परिसरात देखील दुपारनंतर मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. सांगलीच्या परिसरात, सोलापूर, पंढरपूर, इंदापूरच्या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय इंदापूर पंढरपूरचा, या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर इंडी या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर बसल बसव कल्याण, तुळजापूर, बार्शी, करमाळा, पेठ, लातूर, उदगीर, अहमदपूर, देगलूर, परळी, कैज, जामखेड, बीड या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. माजलगाव, सेलू, पैठण, श्रीरामपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर लोणार, चिखली, वाशिम, सिल्लोड, कन्नड या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर खानदेशमध्ये जळगावच्या परिसरात आपल्याला पाचोरा, जळगाव या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. या ठिकाणी मुसळधार पाऊस आज आहे. यामध्ये एरंडोल, जामनेर, मलकापूर, मोताळा, अजंठा, पाचोरा, बुलढाण्याचा काही परिसर या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पाऊस ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.